J S तीनशे पस्तीस वाण पेरणे योग्य की अयोग्य आणि त्या वाणाचे आपल्याला किती उत्पादन मिळू शकते? तर या वाणा हा वाण म्हणजे एकदम लोकप्रिय असलेला वाण आहे. तीस पस्तीस ते पस्तीस वर्ष झाले रिलीज होऊन तीस ते पस्तीस वर्ष झाले आणि अजूनही या मा वाणाची पेरणी मोठ्या प्रमाणात होते. म्हणजे जवळपास पन्नास टक्केपेक्षा क्षेत्र हे तीनशे पस्तीसचं आहे महाराष्ट्रामध्ये. तर तीनशे पस्तीस हा वाण जो आहे तर हा शंभर दिवसामध्ये परिपक्व होतो आणि बऱ्यापैकी म्हणजे रस्टला आणि रस्टला ससेप्टेबल असल्यानं काय होतं की आपण त्याची पेरणी शक्यतो टाळली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आता शेतकरी पेरत नाही आहेत, परंतु शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय असलेला वाण आहे. तर शेतकऱ्यांचं काय आहे की एकदा पेरून दिलं काढायला जायचं या पद्धतीचा हा वाण आहे. जर आपल्याकडे नियोजन नसेल तर आपण नक्कीच हा वाण पेरू शकता, परंतु जर आपण नियोजन करणार असेल, आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं आहे दहा बारा क्विंटलपेक्षा जास्त, तर आपण दुसऱ्या वाणांचा सुद्धा त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. त्यामध्ये सहाशे बारा असेल, एम एस सी एस चौदा साठ असेल, फुले दुर्वा असेल, फुले किमया असेल किंवा जमीन हलकी असेल तर त्र्याण्णव झिरो पाच असेल, नवीन आलेलं सातशे पंचवीस असेल, या वाणांची आपण फुल तीनशे पस्तीस ऐवजी निवड करू शकतो.